नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे मकर संक्रांती. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला, तुमच्या परिवाराला, माझ्या परिवाराकडून खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आज येत नाही इथं हा पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून तयार आहे. तर हा स्वयंपाक येत ना मी नाही बनवला आहे, कारण की 3 ते 4 दिवसापासून येत ना माझी तब्येत अजिबात पण बरोबर नाही आहे. तर हा मुलींनी माझ्या स्वयंपाक बनवला आहे आणि खूप छान बनवला आहे बरं का. त्यांच्या पद्धतीने तर त्यांनी ना त्यांच्या मानाने इतका छान स्वयंपाक इथं बनवून तयार केला आहेत ना. आता ही काळी भाजी म्हणजे काळी जी आमटी बोलतो आपण सार, त्या साराची तर तयारी आहे. सर्व काही त्यांनी मसाले घेतले, जेवढे जेवढं लागतं त्याला तेवढं घेतलं आहे आणि त्यांनी भाजून घेतलं आहे सगळं. आणि भाजून घेतल्यानंतर येत ना हे मिक्सरमध्ये छान दळून घेतलं आहे आणि एक कढई घेतली, ती कढई गॅसवरती ठेवली आणि त्याच्यावरती येत ना त्याच्यामध्ये तेल घातलं आहे आणि थोडंसं जिरं घातलं आहे. जिऱ्यानंतर येत ना थोडासा कढीपत्ता घातला आहे आणि येत ना त्याचा असं छान तडतडला तो छान असा झाला की मग त्याच्यामध्ये येत ना थोडीशी त्यांनी मोहरी घालून घेतली आणि मोहरी घातल्यानंतर येत ना छान ते परतू दिलं आणि परतल्यानंतर येत ना जे दळून घेतलं होतं ना मिक्सरमध्ये ते याच्यामध्ये घालून घेतलं आहे हा मसाला. आता इथे येत ना आज संक्रांती असल्यामुळे काय माहिती का सगळीकडे येत ना आज गच्ची आमच्या टेरेसवरती वगैरे साईडला तर पूर्ण ते DJ वगैरे लावले, त्याचा एवढा आवाज येतो येत ना, त्याच्यामुळे तुम्हाला हा आवाज ऐकायला येत असेल तर तो थोडासा इग्नोर करा. तर इथे येत ना छान असं त्यांनी मस्त परतून घेतला हा मसाला वगैरे शिजवून घेतला आहे, थोडंसं झाकण वगैरे ठेवून आणि मस्त छान त्याला तेल सुटले, बघू शकता किती छान असा मसाला झाला आहे हा. आणि येत ना त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये येत ना त्यांनी थोडंसं पाणी घातलं आणि ते येत ना याच्यामध्ये घालून घेतलं व्यवस्थित आणि ते पुन्हा येत ना छान त्याच्यामध्ये असं मिक्स करून आणि ते शिजून घेतले, म्हणजे होऊ दिले त्याच्यामध्ये. आणि मग नंतर येत ना गरम करून पाणी याच्यामध्ये घातलेले आहे. आता पाणी येत ना आपल्याला याच्यामध्ये गरमच घालायचं आहे, पण त्यांनी असं काय केलं थोडंसं असं कोमट पाणी असतं ना त्या प्रकारचं असं घातलं आहे. तर त्याला पुन्हा तेल सुटून दिलं आणि मग याच्यामध्ये हे पाणी घालून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. तर त्याच्यात पण येत ना काही मसाला म्हणजे असा जेव्हा ते मिक्सरच्या भांड्याला अजून होतात ना तर ते होत होतं, त्याच्यातच त्यांनी पाणी घातलं होतं ते आणि मग याच्यामध्ये ओतून घेतलं आणि छान मिक्स करून घेतले. आता कसं आहे माहिती का, आत्ताशी आपण याच्यामध्ये आहेत ना पाणी वगैरे घालून घेतले तरी पण थोडी थोडी हलकीशी तरी दिसायला लागलीत बघा याच्यामध्ये. आणि ना एकदम नॅचरल आहे, म्हणजे त्यांनी त्यांच्या पद्धतीने बनवलं आहे तर खूपच छान झालं. आता उकळी आल्यानंतर येत ना त्यांनी ना मीठ घालून घेतलं आणि बघू नंतर येत ना बघू शकता तुम्ही मीठ घातल्यानंतर येत ना इतकी छान त्याला अशी तरी आली होती. म्हणजे पहिल्यांदा दिसत नाही आपल्याला, पण जसं जसं हा सार शिजतोत ना, जसं जशी त्याला उकळी येते, जसं कडतो तो त्यावेळेस त्याला तो कलर यायला सुरुवात होते. आणि ना इथं सार बनवून तयार होता. मस्त गावठी कोथिंबीर कापून घेतली त्यांनी आणि याच्यामध्ये घालून घेतली आणि सार येत नाही तर तयार झाला होता. आणि आता दीदीने काय केलं होतं माहिती आहे का, पुरण वगैरे आधी शिजून घेतलं होतं. पूर्ण इथे डिटेलमध्ये दाखवलं नाही आहे, पण येत ना आता आपल्याला प्रत्येकाला माहिती पोळ्या वगैरे कशा बनवतात, पण हा तिचा स्वयंपाक येत ना म्हणून मला जरा खूपच म्हणजे बऱ्याच दिवसांनी करते ती बरं का हा स्वयंपाक आता. आणि तिने काय केलं पुरण वगैरे शिजून घेतलं होतं आणि बघा अशा एक छोट्या छोट्या 2 पोळ्या लाटून घेतल्या होत्या. आता झालं काय माहिती का, 4 ते 5 वर्षापासून येत ना ती स्वयंपाक करते, तिला सांगायची गरजच नाही पडत. पण येत ना तर ती जॉबला जाते ना, जॉबला जाण्यामुळे ना तिचं आता एका वर्षापासून नाही ना एवढं स्वयंपाक करायची पाळी येत नाही तिच्यावरती. तर मला असं वाटलं होतं की आता ही विसरली असेल बरं का, पण अजिबात पण नाही, जसं ती बनवत होती ना सेम तसंच. आणि तिच्या पोळ्या आहेत ना माझ्यापेक्षा पण खूप छान असतात बरं का या पुरणाच्या पोळ्या.
एवढ्या भारी बनवतात ना ती, म्हणजे पूर्ण पुरण भरलेलं असतं आणि एकदम काही सांगायची गरज पडत नाही तिला, अजिबात नाही. मी तर ह्या स्वयंपाक बनवताना ना इथे नव्हती पण बरं का, मी फक्त माझा आवाज दिला याला आणि बाकी सर्व त्यांनीच बनवलं आहे. मी किचनपाशी उभीसुद्धा म्हणजे फिरकली पण नव्हती. तर सर्व हे त्यांनी दोघींनी त्यांच्या त्यांच्या यानेच बनवलं आहे. आणि इतकं पूर्ण फुल पुरण भरते ती, पूर्ण पोळीमध्ये आहेत ना अगदी भरपूर पुरण असतं, बघू शकता तुम्ही. आणि छान असं तिने ना व्यवस्थित असं ते पुरण सगळीकडे सगळ्या साईडला असं भरून घेतलं, छान एक सारखं पण करून घेतलं. आणि जी दुसरी पोळी छोटीशी लाटून घेतली होती ना ती पण याच्यावरती आता घालायला घेतली. आणि बघा किती छान असं तिने पॅक केलं आहे. म्हणजे ना तिला सांगायची अजिबात गरज नाही, दोघींना पण, दोघी पण तशाचे. आता ही लहानी तरी आताशी करायला लागली, ती ती पण हळूहळू शिकते, पण बरंचसं तिला पण भरपूर काही म्हणजे बनवता येतं बरं का. ती पण आहेत ना भरपूर छान छान असे काही काही पदार्थ असतात ना ते बनवत असते ती आणि हेल्प पण करत असते. तर ह्या दोघींचं आहेत ना एकमेकींना हेल्प पण होती आणि दोघी पण बनवत होत्या. आता तिने छान असं मस्त पॅक केलं आणि आधी हातानेच टॅप करून घेतलं बघा. आता पोळीची हिची स्टाईल बघा किती छान आहेत, मस्त. त्याच्यावरनं परत येत ना पीठ थोडंसं भुरळून घेतलं आणि इथनं लाटून घेते ती आता, आणि एकदम हलक्या हाताने लाटते, बघू शकता तुम्ही बघा. खूपच म्हणजे ना. आणि आता पोळी पण असं नाही की ती जरा तिच्या मानाने असं छोट्याशा पोळ्या वगैरे केल्या, अजिबात असं पण नाही बरं का, एकदम सपाटेबाज. आता हा पोळपाट पण एवढा मोठा आहेत ना, आणि तरी पण एवढी मोठी पोळी केली तिने, भरपूर मोठ्या मोठ्या पोळ्या करते ते. असं नाही आहे की मी नाजूक, तिच्याकडे जर बघितलं ना तर म्हणाल की हिच्यासारखी नाजूक पोरगी कोणी नाही आणि एवढ्या पोळ्या अशा नाजूक नाजूक, पण अजिबात नाही. ती ना एवढ्या मोठ्या मोठ्या, म्हणजे माझ्यापेक्षा पण बरं का, मला पण एवढ्या छान पोळ्या करता येत नाही ना, एवढ्या पोळ्या ती करते. खूपच अशा मऊ आणि लुसलुशीत पोळ्या तिच्या असतात, खूपच छान असतात तिच्या पोळ्या. पूर्ण एकसारखी पोळी असते आणि भाजताना पण एवढी छान भाजतेत ना ती, म्हणजे प्रत्येक येत ना तिची पोळीच म्हणजे बघूनच घ्यायचं फक्त. खायला पण येत ना आता नेहमीच ना, आता तरी नाही पण जेव्हा येत ना, आता हे तिने ना व्यवस्थित त्याच्यावरती थोडंसं तूप लावलं आणि ते भाजून वगैरे घेते. आता नेहमी ती काय करायची, माझे शुक्रवार असायचे आहेत ना, दर शुक्रवारी ती मला पुरणाची पोळी करून द्यायची बरं का, उपवास सोडण्यासाठी. दर शुक्रवारी करायची ती पुरणाची पोळी आणि मला द्यायचीच ती. म्हणजे मी स्वयंपाक बनवतच नव्हते तेव्हा पण शुक्रवारचं. आता हे 1-1.5 वर्षाची गोष्ट आहे, पण तीच बनवायची आणि इतक्या छान अशाच पोळ्या बनवायची बरं का, इतक्या मस्तच ना. बघा ही पोळी किती छान झाली, म्हणजे ते दिसायला पण एवढी छान दिसते ना, त्याचा कलर पण इतका छान दिसतोय आणि बघू शकता तुम्ही. आणि फुगली पण एवढी मस्त आहेत ना, म्हणजे प्रत्येक पोळ्या त्याच्यात ना ह्या सर्व अशाच होतात. आता पहिल्या पोळीला जेव्हा ती उलटायला गेलीत ना, त्याला थोडंसं ते उन्हातली लागली आणि थोडीशी ती फुटलेली, पण ह्या पोळ्या बघा इतक्या छान. ह्याच प्रकारे आहेत ना तिने सर्व पोळ्या अशाच करून घेतल्या होत्या. खूप मस्त अशा लुसलुशीत आणि अशा नरम नरम आणि पूर्ण भरलेल्या पोळ्या बरं का, खूपच छान होत्या. आणि नाही तर छान तिने सर्व पोळ्या अशा लाटून आणि अशाच आहेत ना भाजून घेतल्या होत्या. याच्यामध्ये छकूची पण तिला मदत होती, कारण ती लाटून देत होती आणि छकू भाजत होती, म्हणजे दोघी पण आहेत ना लक्ष देऊन पूर्ण वगैरे करत होत्या. आणि तेल ठेवलं त्यांनी एका कढईमध्ये. आणि ना इथे आहेत ना आमच्या घरामध्ये काय होतं माहिती आहे का, तळणाच्या वस्तू कोणी खात नाही जास्त, त्याच्यामुळे ना थोडंसंच तळायचं होतं, दोन एकच कुरड्या तळायच्या होत्या, कारण की नैवेद्य वगैरे पण दाखवायचा होता. आणि अशा ह्या कुरड्या वगैरे सण वगैरे जर असला तर लागतातच थोड्याफार, पण कोणी जास्त खात नाही, त्याच्यामुळे दोनच कुरड्या तळल्या होत्या आम्ही. आणि ना बाकीच्या मग जे नागलीच्या पापड्या वगैरे असतात ना त्या 2-3 तळल्या होत्या.
तर शक्यतो मला तर बिलकुलच आवडत नाही, मी कुरडई तर अजिबातच खात नाही. आणि त्याच्याबरोबर मला हे म्हणजे भजे खाल्ले तर थोडेसे 2-3 खाईल, पण हे खात नाही मी अजिबात. आणि बाकीच्या घरामध्ये पण एवढं कोणाला येत ना असं तळणाचं वगैरे चालत नाही जास्त, म्हणून येत ना जरा लिमिटमध्येच थोडं थोडं थोडंसंच तेल घेतलं तर हवं तेवढं कढईमध्ये आणि ना तेवढ्याच तेलामध्ये येत ना आमचं हे तळायचं वगैरे चालू होतं. म्हणजे मी नाही पण ह्या पुरींचं तळायचं चालू होतं. त्यांनी पापड्या वगैरे तळून घेतल्या आणि ते तळून झाल्यानंतर येत ना इथे भजे बनवायचे होते. तर छान ह्या पापड्या आणि कुरडे तळून घेतल्यानंतर येत ना भज्याचं पीठ वगैरे तिने आधीच कालून घेतलं होतं. ते काही तिने दाखवलं नाही, कारण की आता एवढं यांना शक्य नव्हतं एवढं दाखवणं. पण येत ना मी एकदा म्हटलं तुम्ही व्हिडिओ शूट करा, मी फक्त टाकायचं काम करते. त्यांना व्हिडिओ जबरदस्ती शूट करायला लावला मी. आणि इथनं छान असे भजे तिने करून घेतली होती. सगळा स्वयंपाक येते आता मला नुसती अशी म्हणजे तारीफ करायची म्हणून करत नाही आहे, पण खरंच स्वयंपाक येत नाही एवढा छान होतात ना. फक्त येत ना मला हलकंसं या भज्यांमध्ये येत ना थोडंसं मीठ जरा जास्त वाटलं, पण ते पण घरातल्यांना तर बिलकुलच नाही वाटलं. घरातले म्हणत होते की नाही नाही आहे मीठ जास्त, पण काय माहिती मला वाटत होतं थोडंसं जास्त. मला थोडेसे की नसे खारट वाटत होते थोडेसे, म्हणजे थोडंसं मीठ जास्त वाटत होतं मला. पण बाकीचे घरातले म्हणत होते की नाही चांगले झाले आहेत, नाही झालं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे नाही आहे मीठ. पण मला थोडंसं वाटलं म्हणून मी ते शेअर करते. पण बाकीचा स्वयंपाक सर्व एवढा भारी होतात ना, खूपच छान इथे येत ना. आता बघा इथं ते ताटली भरली, तर ही ताटलीत ना नैवेद्यासाठी भरली आहे. खूपच छान अशी पूर्ण ताटलीत आमच्या छकुनी भरली आणि नैवेद्य दाखवायचा होता. तर बघू शकता तुम्ही किती सगळी. असेच नवनवीन आणि टेस्टी व्हिडिओ बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.